नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 19 मार्च 2024ला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 77 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7565 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 7250, जास्तीत जास्त दर 10470 आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक 106 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 6400 आणि सर्वसाधारण दर 6350 रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 6600 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1960 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक 8824 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 6150 आणि सर्वसाधारण दर 5825 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक 77 क्विंटल, कमीत कमी दर 5310, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5450 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 144 क्विंटल, कमीत कमी दर 5285, जास्तीत जास्त दर 5800 आणि सर्वसाधारण दर 5400 रुपये प्रति क्विंटल. भंडारा बाजार समिती जात काट्या, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 5250, जास्तीत जास्त दर 5250 आणि सर्वसाधारण दर 5250 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक 266 क्विंटल, कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5525 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक 650 क्विंटल, कमीत कमी दर 5200, जास्तीत जास्त दर 5650 आणि सर्वसाधारण दर 5425 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक 802 क्विंटल, कमीत कमी दर 5100, जास्तीत जास्त दर 5550 आणि सर्वसाधारण दर 5325 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक 5440 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 5600 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक 1305 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 5480 आणि सर्वसाधारण दर 5360 रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक 19 मार्च 2024ला हरभऱ्याला जातनिहाय मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 6200 आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती जात लोकल, आवक 1960 क्विंटल, कमीत कमी दर 5800, जास्तीत जास्त दर 8000 आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात लाल, आवक 29 क्विंटल, कमीत कमी 5700, जास्तीत जास्त दर 5700 आणि सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात बोल्ड, आवक 77 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 9500 आणि सर्वसाधारण दर 9500 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर 1, आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 7400, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7565 रुपये प्रति क्विंटल. दर्यापूर बाजार समिती जात चाफा, आवक 2000 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6170 आणि सर्वसाधारण दर 5750 रुपये प्रति क्विंटल. उमरगा बाजार समिती जात गरडा, आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 5500 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक 12 क्विंटल, कमीत कमी दर 7250, जास्तीत जास्त दर 10470 आणि सर्वसाधारण दर 8600 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 18 मार्च 2024ला एकूण आवक होती 52,783 क्विंटल आणि आज दिनांक 19 मार्च 2024ला एकूण आवक आहे 39,548 क्विंटल, म्हणजे एकूण 13,235 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. जर आपण सर्वसाधारण दरांचा विचार केला तर दिनांक 18 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर होता 9,975 रुपये प्रति क्विंटल आणि आज दिनांक 19 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर आहे 9,500 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे इथे 475 रुपये प्रति क्विंटलने दर कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.